कन्हैय्या ॲग्रोच्या पशुआहारामुळे पैसे वाचून फॅट SNF मध्ये वाढ झाली आणि दुधाचा पगार हा चांगला येतो आणि गाईचा तब्येत खूप चांगली आहे. माझे नाव विशाल सुनील पुरेकर, राहणार शेळका धानोरा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. माझा दुग्ध व्यवसाय आहे. यामध्ये 6 गायी आहेत, 3 कालवडी आहेत, एक म्हैस आहे, एक गावरान गाय आहे, एक गीर गाय आहे. तर गेली एक वर्षापासून मी कन्हैयाचा सुग्रास वापरायला चालू केलेला आहे. प्रथम कन्हैयाचा डायमंड हा सुग्रास चालू केला, एक पोत्यापासून खरेदी केली. आता रिझल्ट चांगला आहे. 6 महिन्याची कालवडी गाभण आहेत. नवीन सुरुवाती लहान एक 4 महिन्यानंतर जन्मल्यापासून 4 महिन्यानंतरच्या कालवडी आहेत, त्यांना गोवत्स बुस्ट दिलेला आहे आणि डायमंडमुळे प्रति लिटर आणि फॅट SNF मध्ये वाढ झालेली आहे, त्याच्यामुळे प्रगती चालू आहे आणि सुग्रास एकदम क्वालिटीचा आहे आणि कंपनीचा माल क्वालिटी असल्यामुळे गायींना आजारी पडणे हे लक्षणं कमी होतात आणि गायी सुदृढ आहेत. डॉक्टर जास्त काळ गोठ्यावर नाहीत. गोवत्स बुस्ट कमी वेळात कालवडींची वाढ झाली आणि कालवडी मोठ्या प्रमाणात सुधारल्या. त्यांचं वजन पण चांगलं आहे, काल सुदृढ आहेत आणि लवकर गाभण होण्यास मदत होते. सुरुवातीला दुसऱ्या कंपनीचं पशुखाद्य वापरत असताना कंपनीचे साहेब सोळंके साहेब व कोळी साहेब आले, त्यांनी आमच्या कंपनीचा सुग्रास डायमंड वापरा म्हणून माहिती दिली. बाजारपेठेतून एक पोतं सुग्रास आणल्यानंतर गाईचं दूध वाढायला सुरुवात झाली. दूध वाढल्यानंतर ज्यावेळेस आम्ही डेअरीला पहिला पशुखाद्य चालू करत असताना दूध घालत होतो त्यावेळेस फॅट SNF लागत नव्हती. आता चांगल्या प्रकारे फॅट SNF वाढत आहे आणि वाढलेला पण आहे आणि चांगल्या फक्त दुधाला भाव पण योग्य आहे डेअरीवरती. बाकी दूध उत्पादनांना सांगू शकतो की कन्हैय्या ॲग्रोचे जेवढे पशुचे प्रोडक्ट आहेत पशुआहाराचे ते खूप सुंदर आहेत, चांगले आहेत. जनावर आजारी पडत नाहीत, काही नाहीत, काही गाभण काळात मदत होते. कालवडींची लवकरात लवकर वाढ होऊन कालवडी गाभण राहून उत्पन्न वाढत आहे.